तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Wardha जिल्ह्यामध्ये खूप जास्त प्रमाणात अतिवृष्टी झाली असून पूर परिस्थिती निर्माण झाल्याने नव जनजीवन विस्कळीत झाले आहे. अशातच शेतामध्ये काम करण्यासाठी गेलेले गावातील शेतकरी व मजूर नाल्याच्या पाण्यात अडकले होते. याची माहिती अल्लीपूर येथील ठाणेदार विजयकुमार घुले व वर्धा येथील तहसीलदार योगेश शिंदे व उपविभागीय अधिकारी आकाश अवतारे यांना गावातील नागरिकांनी दिली. संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ गावाला भेट दिली व पूरपरिस्थितीचा आढावा घेतला. परंतु रात्रीची वेळ असल्याने कोणतेही बचाव पथक किंवा रेस्क्यू टीम गावामध्ये आली नाही. शेवटी अल्लीपूरचे ठाणेदार विजय घुले व गावातील माजी सरपंच नितीन जन चंदनखेडे व काही नागरिक घटनास्थळी जाऊन पुरामध्ये अडकल्या शेतकरी व मजूर तसेच त्यांच्या पा पंच्याण्णव बकऱ्यांना मध्यरात्री एक वाजता पुराच्या पाण्यातून सुखरूप बाहेर काढलं. मात्र शेतकरी माधव नांदुरकर यांच्या मात्र सात बकऱ्या पुरात वाहून गेल्या. त्यामुळे त्यांचे अंदाजे एक लाख सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. पुरामधून काढलेल्या ग्रामस्थांनी पोलीस टीमचे आणि ठाणेदार विजयकुमार घुले व माजी सरपंच नितीन चंदनखेडे यांचे आभार मानले. M C N news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.